शेतकरी मित्र नमस्कार. पुनावळे गावामध्ये आज आपण आलेलो आहे. पुनावळे गावामध्ये म्हणजे पूर्ण पुणे सिटीच लागून येते ह्याला. तर ह्या भागामध्ये आपले शेतकरी मित्र आहे, त्यांच्या गोठ्यावर आपण आलेलो आहे. तर त्यांचा आपण परिचय करून घेऊ आणि त्यांचा जो सुंदर मिल्क चार्जरचा अनुभव आहे तो त्यांच्याकडूनच ऐकूया. नमस्कार सर, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार नमस्कार मॅडम. माझं नाव काळूराम नामदेव गायकवाड, मला अण्णा नावाने ओळखतात. मी बस व्यावसायिक आहे, ट्रान्सपोर्टर आहे आणि सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये मी काम करतो.
ज्यावेळेस तुम्ही हा व्यवसाय सुरू केला त्यावेळेस जनावरं किती होते तुमच्याकडं?
दोन फक्त दोन गाय दोन गायी सुरुवातीला घेतल्या.
दोन जनावरांपासून आता टोटल किती जनावर आहे सगळे?
आता साधारण आता तुम्ही पाहिलं सगळे चाळीस जनावर, म्हणजे लहान मोठे चाळीस आहेत.
म्हणजे दोन जनावरांपासून तुम्ही आज चाळीस जनावरांपर्यंत आले.
खूप हो, चाळीस जनावर पण आलेलो.
आता मिल्क चार्जरचा वापर किती महिन्यापासून चालू आहे आपला?
मिल्क चार्जरचा वापर माझ्या मते तीन महिने झाले असेल का हो सर?
हो, तीन महिने झाले.
तीन महिन्यापासून.
तीन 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 महिने तीन महिने झाले असेल, तीन महिने.
बर, तीन महिन्यापूर्वी तुमच्याकडे किती जनावरं होती?
तीन महिन्यापूर्वी माझ्याकडं साधारणपणे बावीस ते पंचवीस जनावर असतील.
बरं बरं, म्हणजे जवळपास तुम्ही एक पंधरा जनावरं एक्स्ट्रा वाढवली आता.
एक्स्ट्रा वाढवले, एक्स्ट्रा वाढवले.
ही का म्हणजे कशाच्या जोरावर एवढी पंधरा जनावरं वाढवली?
म्हणजे मला उर्मी मिळाली. आता मिल्क चार्जर आलं ना, तर या मिल्क चार्जरने एक मला म्हणजे माझी ऊर्जा वाढवली की मला याच्यामध्ये, हो मला याच्यामध्ये मला मला ह्या एच एफची वगैरे भीती वाटायची, म्हणजे एच एफ ठेवायचीच भीती वाटायची.
हां हां हां, ऊर्जा तुमची वाढवली. हो हो, हम्म
पण आता एच एफसाठी ही संजीवनी आहे. मिल्क चार्जर म्हणजे एच एफसाठी संजीवनी आहे.
बर,
हे ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस मी प परवा एक गाडी खास एच एफची आणलेली. त्याच्यामध्ये बघा माझा हा हत्ती बघा कसा बघा, तर ज्या म्हणजे कुरकुतमध्ये माझ्या गायी अशा सोडल्या होत्या. मी एक दिवस सुनबाईला म्हणलं, अरे मला बेटा ते थोडासा व्हिडिओ काढून पाठव जरा. काय पप्पा म्हणजे तिच्या, आता मी पण भावूक झालो झालो तिला अश्रू अनावर झाले. त्या केल्या होत्या म्हणजे गाय अशा अशा अवस्थेतल्या गाया होत्या, पण त्या गाया आज माझ्या टायमाला दहा दहा लिटर होत्या.
मिल्क चार्जरनी सगळ्या वाचल्या. किती जनावरांना असा प्रॉब्लेम झाला होता सर?
सगळा घोट वाटला,
पूर्ण गोठा खुरकतनी जाम झाला होता.
एकही जनावर गेलं नाही, एकही जनावर नाही दिलं.
किती दिवसात क्लिअर झाल्या ह्या सगळ्या?
साधारणपणे पंधरा दिवस गेले मॅडम, पंधरा दिवस गेले.
पंधरा दिवस गेले. जर मिल्क चार्जर नसतं तर आज काय परिस्थिती असती?
भयान परिस्थिती असते. मग मी या लाईनमधनं बा बाधच झालो असतो,
म्हणजे व्यवसायच सोडून दिला असता.
व्यवसाय सोडला असता.
अण्णा घरी घरामध्ये बसले असते.
हां
त्यांनी तो पहिलेच सांगितलं होतं की बाबा केलं असतं नसतं तर मी घरीच
हां घरामध्ये बसलो. हां,
हम्म हम्म हम्म.
बसलो असतो म्हणून.
ज्यावेळेस मिल्क चार्जर नव्हतं तुमच्याकडं त्यावेळेस गोठ्यामध्ये काय काय समस्या होत्या?
खूप समस्या होत्या. म्हणजे म्हशी न लागणं, हिटवर न येणं, आणि हिटवर आल्या जरी आपण भरवल्या तरी गाभण न राहणं.
हम्म. हम्म.
आता ह्या एवढ्या भाकड राहायच्या म्हशी माझ्या, आता बिलकुल माझ्या म्हशी भाकड राहत नाही, सगळ्या म्हशी लागल्या.
हम्म.
माझा शेतकरी राजा कुठं चुकतो, त्याला दूध पाहिजे, त्याला मिल्क चार्ज दिलं की त्याला वाटतं दाम दुप्पट मला दूध मिळालं पाहिजे. नाही, अशी आता आपण इथंच चुकतो की आपण गुंतवणूक करत नाही, आपण गुंतवणूक करा मागत नाही.
हां हां. हम्म.
आता ही जेवढे जेवढे गाभणे आहेत ना, ह्या सगळ्या गाभण्यांना मी काय देतो, त्या मला दूध देतात का?
हम्म.
नाही, पण त्यांच्या तब्येती बघा कशा आल्यात.
म्हणजे आपल्या रामसर पण नेहमी प्रत्येक व्हिडिओत सांगता मिल्क चार्जर ही गुंतवणूक आहे, परंतु शेतकऱ्यांना हे समजत नाही का मिल्क चार्जर गुंतवणूक आहे.
हा, समजत समजत नाही त्यांना.
आता तुम्हाला अनुभव आला,
वैदिक तंत्रज्ञान आहे हे एवढं सगळ्या प्रकारचं, म्हणजे मला वाटतं हे थोडंसं लवकर आलं असतं तर कदाचित म्हणजे हा कोरोना पण आला नसता.
वैदिक जर लवकर आला असतं तर.
वैदिक जर लवकर आला असतं थोडं तर कोरोना वगैरे येऊन एवढे मा एवढं मनुष्य हानी झाली देशभरात, ही झाली नसती. राम सरांचा व्हिडिओ मी नेहमी असे गाय म्हशीचे व्हिडिओ पाहतो ना, मग ते गाय म्हशीचे व्हिडिओ पाहता पाहता माझ्या नशिबाने एक दिवस राम सरांचा व्हिडिओ पाहिला आणि त्यांच्या प्रेमातच पडलो.
हां.
मग सारखे मी त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहत राहिलो आणि जसं जसे त्यांचे व्हिडिओ पाहत राहिलो तसं तसं चौकशी करत गेलो, बाबा हे मिळेल कुठं मला, मिळेल कुठं मला. मग माझ्या नशिबाने मला पाटील सर मिळाले, त्यामुळं मला आणखी म्हणजे स्फूर्ती मिळाली.
हां हां. हम्म, हम्म.
तर मी उलटा बाहेरच्या लोकांना कन्व्हिन्स करतो, बाबा रे चौकशी करा, पाटील साहेबांचा फोन देतो. आता डॉक्टर लोक ॲड झालेत माझ्याकडं, मी त्यांना हो आता परत पाटील साहेबांना मी डॉक्टरांचाच फोन दिलेला आहे की बा डॉक्टर लोकांना बी ते महत्त्वाचं समजायला लागलेलं आहे मिल्क चार्जेरचं.
डॉक्टर सुद्धा सांगतात. हम्म, हम्म, हम्म. हम्म. मिल्क चार्जरचं.
हो, त्याचं महत्त्व काय आहे हे म्हणजे जे मेडिकलमध्ये आहेत ना या लाईनमध्ये त्यांना देखील समजायला लागलं की बा हे चांगलं आहे. आता ही वासरं माझी आहेत, <clears throat> बाहेर वासरं आहेत सगळे बघा.
हां.
या वासरांची परिस्थिती आज कशी वाटते तुम्हाला?
हां हां.
याच्या अगोदर सगळ्या बारकाड्या दिसत होत्या, मी या बारकांल्या वासरांना देखील चालू केलेलं आहे.
हां हां.
आता त्या वासरांकडे मला लगेच काय मिळणार आहे, पण तो विचारच मी करत नाही ना.
हम्म, हम्म, हम्म.
आता लोक बोलतात की हरियाणावर गाय आणली की असंच होतंय तसंच होतंय, आपल्याकडे सेटच होत नाही. माझ्या त्यातल्या तीन गाया वेल्यात आता, ते वेलेल्या
हां, भरपूर लोक असे अनुभव सांगतात की तिकडच्या गाय इकडे सेट होत नाही, सेट जरी झाल्या तरी.
मी आल्या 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 दिवसापासून त्यांना मिल्क चार्जर चालू केलेले मॅडम. कसं वाटतात बघा ना.
तुम्ही पंजाब हरियाणावरून गाय आणल्या तर तुम्ही मिलच्या तिकडे घेऊन गेले होते
हो, मिल्क चार्जर घेऊन गेलो होतो. करेक्ट.
का बरं सोबत नेलं होतं?
सरांनी मा- मला मग आता त्यांना जो प्रवासामध्ये जो त्रास होतो ना, याच्या अगोदर मी
तो होऊ नये.
तुम्ही तर तिथं खायला घातलं.
याच्या अगोदर मी दहा गायी आणल्या होत्या, त्यातल्या पाच गायी माझ्या स्वतःच्याच मेल्या होत्या.
हा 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 त्यावेळेस.
हो, म्हणजे साधारण एक तीन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्या पलीकडच्या सगळ्या जेवढ्या आता घरच्या आहेत ना त्या त्या लोटल्या, त्या वाचल्या, बाकी पाच गायी माझ्या मेल्या होत्या.
हम्म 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 हम्म.
मग आता आता हा फरक बघा ना, आता हा बघा, आता मी तीन मार्चला माझी गाडी आलेली आहे, आता तीन मार्च किती राहिले, दोन महिने होत आले.
हा हा
बघा यांच्या तब्येती बघा, यातल्या तीन वेल्या, काही प्रॉब्लेम नाही.
हा. पचन संस्थेच्या बाबतीत, पचनाच्या बाबतीत, शेणाची समस्या कुठंच नाही.
कुठं दिसतं का तुम्हाला शेण पातळ दिसतं का कुठं माझं?
एकदम म्हणजे एवढं स्वच्छ, गोठ्यात आलो असं वाटत नाही, कुठला वास नाही, माशी नाही.
हा, म्हणजे कुठल्या प्रकारची दुर्गंधी काय.
सध्या दूध देणारे किती जनावर आहेत?
आता दूध देणारे बघा गाई साधारणपणे सहा सात गाई आहेत आणि आठ नऊ म्हशी आहेत.
हम्म हम्म. बरं, दुधाच्या क्वालिटीमध्ये काय काय फरक पडला आपल्याला?
बाकी क्वालिटीमध्ये म्हणजे वादच नाही. म्हणजे आता साहेबांना देतो का दूध, त्यांना विचारा की साहेबांच्या घरी जातं दूध.
हा हा हा. सर या ना.
नाही, दूध दूध घट्ट आहे, एक तर घट्ट घट्ट असतं, दही तुमचं चांगलं हे ब- बनतं आणि मेन चवीला चांगलं हे आहे.
हा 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 हा.
ते तो फरक आहे.
मला पाटील सरांनी दिलेले एक कस्टमर ते म्हणते मला एस सी टीचं दूध आहे का बोला, असे हो गिऱ्हाईक सरोदे म्हणून तुम्ही दिलेले आहे ना, ते मला म्हणतात अण्णा एस सी टीचं दूध आहे ना, हो, मग मला ते द्या.
असे विचारता ग्राहक. हम्म हम्म हम्म.
मग ते एच एफचं आहे का जर्सीचं आहे किंवा गिरचं आहे हे विचारत नाही मला. मला बास बास वैदिकचं पाहिजे.
फक्त एस सी टी वैदिकचं दूध पाहिजे.
म्हणजे हे लोन पसरायला जास्त वेळ लागणार नाही.
हम्म हम्म हम्म.
यावेळेस लोकांच्या लोकांना समजेल की याच्या बाकीच्या गोष्टी समजतील सगळ्या आरोग्याच्या दृष्टीने, की आतापर्यंत मी खरंच सांगतो याच्याबद्दल मी भयंकर वाईट बोलायचो. देशी गायमध्ये आलो, सो सोनं दिला, तर यांचं हे कसं वाईट आहे हे पटवण्यामध्ये मी पंडित होतो माझ्या टेकडीच्या मेंबरला.
हम्म.
हा, पण आता एच एफ गायचं देखील दूध तुमचं त्याच क्वालिटीचं होऊन राहिले,
हा हा हा. म्हणजे देशी गाईसारखं दूध लागतं एच एफ गाईचं.
देशी गायचं दूध होऊन राहिले. बघा मी आता तुम्हाला जरा वेळ नाही ना एक दूध देतो, तुम्ही दाखवा मला, सांगून द्या की बाबा हे एच एफचं दूध आहे म्हणून. हे बघा ह्या गाय आहेत ना माझ्या समोरच्या जर्सी गाय, ह्यांचं दूध देतो आणि तुम्हाला सायवालचं दूध देतो, तुम्ही मला ओळखून द्या की बाबा हे सायवालचं कुठलं आणि एच एफचं कुठलं, सारखेच, काहीच फरक नाही, वादच नाही, वादच नाही.
हम्म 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 हम्म. दोन्ही दूध सारखेच, काहीच फरक नाही. म्हणजे एवढे दुधाची गुणवत्ता पण आज वाढली.
जनावर तंदुरुस्त करायचे आणि ज्यांच्याशी आपण हे सेवा करतो, ज्यांच्याशी आपण व्यवसाय करतो, म्हणजे ती माणसं खुश राहिली पाहिजे.
हम्म हम्म.
त्यांची किरकिर नाही पण अरे अण्णा दूध पातळ आलं, अरे अण्णा दूध फुटलं, अरे अण्णा दही नाही लागलं, मला ती तक्रार नाही कोणाची पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर. हा हा हा.
म्हणजे आमच्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये नावाजलेलं जे जसं पुण्यामध्ये चितळे आहे तसं प्रदीप आहे, प्रदीप स्वीट मार्ट आहे, तुम्ही ऐकून असाल.
हम्म.
ते प्रदीप स्वीट मार्टचा अख्खा परिवार माझं दूध घेतो.
परिवार स्वतः त्या आपलं मिल्क चार्जरचं दूध खातं.
हा म्हणजे ग ग म्हणजे ग ग घरी खायला. म्हणजे अशा प्रकारचे सगळे माझे कस्टमर स्टँडर्ड आहेत सगळे, म्हणजे त्यांना समजतं हे काय आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म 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 हम्म.
पण जर तुम्ही चांगलं काम केलं तर चांगलं मिळतं, चांगलं मिळतं.
चांगलंच नाही ना. गोमातेची तुम्ही जी सेवा करताय ते तर सगळ्यात महत्वाचं काम आहे ना.
मला मला त्या गोमातेनेच जगवलेलं आहे. आता हे सांगायचं राहिलं की मला ज्यावेळेस कोरोना आला ना, कोरोनामध्ये मी सव्वा दोन महिने ॲडमिट होतो.
हा हा हा. हम्म
माझ्या सभोवतालचे सगळे चाळीशीतले पंचेचाळीसले गेले आणि मी राहिलो.
हम्म
त्यावेळेस माझा गोठा तिकडं होता, पण माझ्याकडे त्यावेळेस देशी गाय खूप होत्या, भरपूर होत्या. असा लाड करायचो मी, काय असं कसं गळ्यात पडलो, असं त्याच्या गळ्यात पडत, असं कान त्याचे एवढे कान होते की ते नाकापर्यंत कान जायचे. असे माझ्याकडं अशा कालवडी होत्या, मी ते खूप जपायचो त्यांना खूप.
हम्म
आता माझ्या कालवडी बघा, त्या त्या कालवडींची तब्येती बघा, म्हणजे मला एवढं त्या त्यांच्या सहवासात असल्यामुळे मी जगलो.
हम्म हम्म
अशा बऱ्याच लोकांनी मला अभिप्राय दिलेला आहे.
हम्म हम्म.
आता मी इथं चार चार तास असून सकाळी चार तास संध्याकाळी चार तास गोठ्यावर.
गोट्यावरच असतात.
हा माझं हे वय मला इथं त्यांच्यामध्येच घालवायचे.
हम्म
पैसा किती मिळतो, मला पैसा भरपूर आहे, मला पैसा नको आहे आता.
हम्म. आता जर आपण पाहिलं मगाशी आपल्या सगळा खुराक टाकायचं चालू होतं, आता पूर्ण खुराकाने भरलेली होतं आपलं गव्हाण भरलेली.
हो हो, म्हणजे तोच चारा वेस्ट बिलकुल जात नाही.
आता जर पाहिलं सगळं रिकामं झालंय, चारा सुद्धा वेस्ट जात नाही तुमचा.
मी रोज आलो की वैतागतो भैया लोकांवर, बाबा ते चाटून चाटून खाता, तुम्ही कुठे का कमी टाकता?
हा हा.
नाही यांना जे उतना रोज का डालताय उतना ही डालताय, का रे का रे.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे हा भूक वाढली, करेक्ट, भूक वाढली, भूक वाढली, भूक वाढली म्हणजे तब्येती आता तुम्ही पुढून पाहिल्या, पुढच्या बाजूने पाहिल्या, पाठीमागच्या बाजूने पाहिलं की तब्येती खऱ्या काय.
त्यांची भूक पण वाढली आता. भूक वाढली आणि पूर्ण गव्हाण साफ होती. हा, आपण ते पण बघू आता.
हां म्हणजे तुम्हाला समजेल की बा ह्या तब्येती कशामुळे झाल्या, मोकळं झालं.
पूर्ण सगळं गव्हाण स्वच्छ झालेली, म्हणजे काही अ, अडचण नाही, काही नाही.
हां स्वच्छ झाले, अडचण नाही, काय नाही.
म्हणजे पचन सु- पचन संस्था सुधारली.
म्हणजे त्यांचं त्यांचं काम पण सोपं झालंय.
हम्म.
आता त्यांना ते परत काढायचं, परत पाणी सोडायचं, त्यांचं त्यांची मेहनत पण वाचते, त्यांचं काम कमी झालं, त्यांचं काम त्यांचं काम कमी.
म्हणजे जे काही भैया लोक आहेत त्यांचं काम कमी झालं आता मिल्क चार्जरनी. गव्हाण स्वच्छ होती, त्यांना स्वच्छ करायची गरज पडत नाही आता.
आता फक्त काय करा, क्वांटिटी जे पंचवीस किलो तरी तर पन्नास किलोची बॅग कंपनीवर लवकर आणा, म्हणजे आम्हाला सारखं सारखं पाठी साहेबांना त्रास द्यावा लागणार नाही.
<laughs> नक्कीच नक्कीच त्याचा विचार केला जाईल सर.
भरपूर या भागामध्ये गोठेवाले असतील, तुमच्या एरियामध्ये असतील, तर ह्या सगळ्या गोठ्यावाल्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
नाही, मी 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 तर गो मी गोठ्यावाल्यांना मी सांगेल बाबा ही आपली भविष्याची गुंतवणूक. आपण मी माझ्या आयुष्यामध्ये तीन वेळा माझ्या आयुष्यामध्ये चढ उतार आलेले. मग त्यावेळेला मला म्हणजे असे माझे पावणे रावळे म्हणायचे, अरे असणार मी मलाकडं गडगं भरलेलं, मडकं भरलेलं, म्हणजे कुठेतरी तिने बाया माणसाचं कसं असतं इकडं असं ठेवा, पण ते काहीच नव्हतं माझ्याकडं. मी झिरो कधी आलो मला कळलं नाही.
हम्म.
मग त्यावेळेस मला गुंतवणूक काय ते कळली आणि मग त्यानंतर मी एवढ्या पॉलिशा काढल्यात आणि त्या मी व्यवस्थितपणे सगळ्या हँडल करतो.
हम्म. हम्म.
तशा प्रकारची ही मिल्क चार्जेर म्हणजे गुंतवणूक आहे गोठा लाईन्स. मी माझ्या बस मालक संघटनेचा गेली पंधरा वर्षे अध्यक्ष होतो. आता जे आत्ता आत्ता एक सहा महिन्यापूर्वी मी ब तिथनं रिटायरमेंट घेतलेली आहे, गोटा लाईनमध्ये आला. आता याची देखील संघटना बांधणार आणि संघटनेच्या माध्यमातून माझ्या सर्व लोकांना मी मिल्क चार्जेसचं महत्त्व पटवून देणार आहे. बाबा रे, मला रुपयाची अपेक्षा नाही याच्यामधनं, मला कंपनी काय
तुम्ही फक्त तुमचा गोठा चांगला झाला पाहिजे एवढं.
बास नजरेसमोर आपल्या आपलं आपण ज्याच्या ज्याच्याबरोबर काम करतो ना, ज्याच्याकडनं आपण मोबदला घेतो ना, त्याची बी तब्येत राहिली पाहिजे ना.
हम्म, हम्म, हम्म.
सारखं आलं मग ते कसल्या प्रकारचे इंजेक्शन देतात सगळे,
म्हणजे ते, ते आपलं जर पोषण करतात आपण पण त्यांचं पोषण करणं गरजेचं आहे.
आपण त्यांचं पोषण व्यवस्थित म्हणजे चांगल्या मार्गाने पोषण करायचं असं.
म्हणजे दूध व्यावसायिक आहे बरेचसे आपल्या ग्रुपमध्ये पण ऍड आहेत, त्या शेतकऱ्यांना पण तुम्ही वारंवार म्हणजे त्यांच्याशी संवाद साधत असतात. काही जण निगेटिव्ह बोलतात की मिल्क चार्जर असं आहे, मिल्क चार्जर महाग आहे, तर तुम्हाला काय वाटतं मिल्क चार्जर महाग आहे का? तुम्ही आता एवढ्या गोठ्यामध्ये वापरता, सगळ्या जनावरांना वापरता, शेतकऱ्यांना आता मिल्क चार्जर परवडत नाही, तर तुमचं काय मत आहे याबद्दल?
मी माझं मत असं आहे की महाग आहे हा शब्दच मुळात मला आवडत नाही.
हम्म,
कारण त्या ज्या वस्तू आहेत ना, तर आता मला ते नावं आता पटकन आठवत नाही आहेत, पण त्या इतक्या दुर्मिळ आहेत आणि त्या दुर्मिळ त्या वस्तू शोधून त्याच्यापासून मी मी तर असं म्हणेल की ज्यांनी कोणी हा शोध लावला ना की ते ह्या लाईनमधले महामहिम आहेत, की म्हणजे ह्या गोटा लाईनमधल्या शेतकऱ्यांचे ते खरे खरे आश्रयदाते आहेत असं मी म्हणेल.
हम्म. हम्म. हम्म.
आता काय असतं, चांगली गोष्ट समाजाला रुजायला, समाजाला पटायला थोडासा वेळ लागतो.
हे तंत्रज्ञान जे आहे ना मिल्क चार्जरचं, ह्याचं संस्थापकच आपले राम सर आहेत.
आणि हा हा हा
त्यांनी स्वतः अभ्यास करून हे मिल्क चार्जर तंत्रज्ञान काढलेले.
बाबा हा मग ते रामसर खऱ्या अर्थाने देव आहेत. म्हणजे ह्या ह्या ज्या पुढच्या ज्या म्हणजे शेतकरी वर्ग आहे आपला, जे याचा उपभोग घेतील, जे वापरतील, ज्याला समजेल. आता नाही समजणार देखील समजेल. आता माझा कोटा पाहिला की शेजारचा आला की तो बघणार ना. आता पाहुणे माझ्याकडे काय कारणास्तव येत होते, बोलता बोलता हे काय टाकता काय टाकता करता करता मी त्यांना पटवलं, एक बादली त्यांना दिली आणि नंतर
म्हणजे तुमच्या विश्वासावर तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्यांना मिल्क चार्जर सांगतायत.
नाही नाही
हो हो
तसं नाही, मी अण्णा एवढे म्हणतात की गुण नाही पडले बादलीचे पैसे मी देतो.
हा, मग त्यांच्याकडे तेवढा विश्वास आहे ना तुमच्याकडं.
हा त्यांना आता त्यांना मी बोललो, मा मला मला खात्री आहे ना.
हो.
पातळ शेण येणाऱ्या ब-, बरीचशी जनावरं होती, ती टोटल बंद झाली.
ते पूर्ण क्लिअर झाली, म्हणजे सगळ्यांची आता पचन संस्था व्यवस्थित आहे, रवंथ व्यवस्थित होतं, कुठला पोटाचा आजार नाही, काही नाही, काही नाही.
व्यवस्थित व्यवस्थित झाली, व्यवस्थित झाली, व्यवस्थित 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 झालं, सगळं व्यवस्थित झालं.
आणि आता जर पाहिलं तर गोठ्यात एवढी स्वच्छता आहे आणि एवढी शांतता आहे. जर म- आपण जर पाहिलं जनरली तर माणसं जनावरांच्या गोठ्यात आले तर जनावरं ओरडतात, हंबरतात किंवा उड्या मारतात, त्रास देतात. पण आता आपण जवळजवळ एक तासापासून तुमच्या गोठ्यामध्ये
आता हे ही आहे ना मला इथून जाऊन देत नव्हती बघा, ही येडी आहे ना, ही मला इथून जाऊन देत अशी मला दोरी तोडू तोडू माझ्याकडे धावत होती.
ही ही ही
ती एवढी शांत आली, एवढी शांत आली.
आता जर पाहिलं तर एवढी शांत झाली.
पुन्हा पुन्हा ही सायवाल, ही सायवाल पण एवढी कडक होती ना, आता तिला फक्त मला जागायला आणायची, त्यांना सांगितले बाबा तिला आता तिला तिचा तिचा डबल वाढवा जरा, तिचा तिचा वाढवा जरा तिचा.
ही तिचा डोस वाढवायचा.
हा मला मला ते का शांत येणार आता, हा माझा हिरो कसा शांत आला बघा ना.
हम्म
हा मला तिथं हरियाणामध्ये कशाला हात घालून देत नव्हता. आता आता कधी पण जावा तुम्ही, काशात हात घाला, शांत राहा. आणि तो तो इथं बघा, हिरो बघा, माझ्याकडेच बघतो, ते बघा माझ्याकडेच बघतो तो.
हम्म हम्म
आणि तिला माहिती मी सकाळी तीन वाजता येऊन त्यांची सेवा केलेली.
बरोबर आहे.
मी खूपच राम सरांच्या म्हणजे प्रेमात पडलो. रिअली माझ्या राम सर स्वप्न झालेले एक दोन वेळा. मी दिवसातून एक दोन तरी व्हिडिओ त्यांचे पाहणार म्हणजे पाहणार, पाहिलं तरी मी रिपीट पाहणार त्यांचा.
फक्त सरांचा विचार. हा हा हा
यांना विचारा, पाहुण्याला विचारा, त्यांना मी व्हिडिओ पाठवले त्यांना विचारा त्यांना.
हा हा
आता अजून बरेच प्रकारचे व्हिडिओ आहेत ना, आता मी त्यांना ते पाठवणार आहे वेगळे वेगळे.
हम्म हम्म.
तर मी थोडासा भावूक झालो ना, की मान टाकली होती दोघींनी बी, आणि हिच्या तोंडातनं मांस पडायचं बाहेर, हिच्या तोंडातनं. हां, मग ह्या ह्या दोन्ही बी म्हणजे नाही का अशा इतक्या बेकार अवस्थेमधनं, पण त्या त्यावेळेस त्या भैयानी खूप मेहनत घेतली. कोमट पाणी करून ते पाण्यामधले पाण्यामध्ये मिल्क चार्जर टाकून ते डायरेक्ट पाजायचे दोन्हींना बी. खूप झालं होतं. या बऱ्याच सगळ्या ह्या सगळ्या सगळ्या ह्या बा ह्या सगळ्या ह्याच्यातनं उठल्या आहेत आता. कशी कधीची गोष्ट आहे मॅडम, डि डिसेंबरची, डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी आता मार्च संपतोय, म्हणजे एवढे चार महिन्यात एवढं परत एवढे डेव्हलप झालं.
आता अ, तुम्ही हे जे काही मिल्क चार्जर तंत्रज्ञान तुमच्या गोठ्यामध्ये आलंय, तर अ, ह्याच्यामध्ये तुम्हाला मिल्क चार्जरची जी सेवा आहे ते कोण पुरवतं इथं?
मला पाटील साहेब.
पाटील सर, तर तुमचा पूर्ण परिचय द्या शेतकऱ्यांना.
नमस्कार, माझं नाव श्रीबा रघुनाथ पाटील, मावळ तालुका, P C M C area, Khed ह्या ह्या भागामध्ये मी मिल्क चार्जर पुरवतो. फार आपली जी सोय आहे ती हडपसर, कात्रज, आळंदी, इकडे मावळ तालुका हा पूर्ण कव्हर करतो आपण. आणि माझा मोबाईल नंबर आहे पाच वेळा आठ चाळीस पाचशे चाळीस.